सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट आजची हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच कारंजा असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा महाराष्ट्रातील सर्वच ख्यातनाम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर भेटला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे दर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर जर पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटतोय एक कमेंट नक्की करा. शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक झालेली आहे चारशे सत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय अहिल्यानगर बाजार समितीमध्ये सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक झालेली आहे सतराशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय चार हजार आठशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्र हो, ती बाजार समिती आहे वाशिम. आवक झालेली आहे आठशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतो वाशिम बाजार समितीमध्ये पाच हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतो वाशिम बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. आवक झालेली आहे पाच हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार चारशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची काय बाजार समिती आहे ती आहे कर्जत. आवक झालेली आहे एकशे शहात्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय कर्जत बाजार समितीमध्ये पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढली बाजार समिती जी काय आहे ती आहे मलकापूर. आवक झालेली आहे सोळाशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतो चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बघा या पुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे सोलापूर. आवक झालेली आहे एकशे शहाण्णव क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये पाच हजार एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सोलापूर बाजार समितीत पाच हजार तीनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झालेली आहे एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सात हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय आठ हजार चारशे पस्तीस रुपये. का हरभऱ्याची जात आहे काबुली. यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे नागपूर. आवक झालेली आहे सव्वीसशे त्रेसष्ट क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला नागपूर बाजार समितीमध्ये पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे मेहकर. आवक झालेली आहे तीनशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय चार हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार दोनशे सत्तर रुपये.